येस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Maths Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर बघा, इयत्ता 11वीची ॲडमिशन प्रक्रिया सुरू आहे ऑनलाईन पद्धतीने आणि बऱ्याच मुलांचं ॲडमिशन पहिल्या टप्प्यामध्ये झालं आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा लिस्टला नाव आलेलं आहे. परंतु आपले खूप सारे विद्यार्थी असे आहेत की ज्यांचं पहिल्या लिस्टमध्ये सुद्धा नाव नाही आलं आणि दुसऱ्या राऊंडला सुद्धा त्यांचं नाव आलेलं नाहीये किंवा दुसऱ्या राऊंडला सुद्धा कुठल्याही कॉलेजमध्ये त्यांना ॲडमिशन मिळत नाहीये. मग अशा परिस्थितीमध्ये आपण नेमकं काय करायचं, आपलं ॲडमिशन होणार नाही का, अशी काळजी आणि भीती प्रत्येक मुलाच्या मनामध्ये येणं साहजिकच आहे. मग या टप्प्यावर नेमकं काय करायचं, तर या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत. काय केलं पाहिजे की जेणेकरून आपलं ॲडमिशन पक्कं होईल, पटकन आपल्याला ॲडमिशन मिळेल एखाद्या कॉलेजमध्ये. तर त्यासाठी नेमकी कुठली स्ट्रॅटजी आखली पाहिजे, त्यासाठी आपण काय चेंजेस केले पाहिजे आपला फॉर्म नंबर 2 भरत असताना, तर या सगळ्या मुद्द्यांवरती आपण आज चर्चा करणार आहोत. तर जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर नवीन असाल तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा तुम्ही दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा मित्रांनो, आता राऊंड 2 मध्ये जर नाव नसेल आलं तर आता आपल्याला राऊंड 3 साठी कशी तयारी करायची की जेणेकरून आपलं नाव त्या लिस्टमध्ये येईल. तर यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला काय केली पाहिजे की शाळेचे जे काही कट ऑफ लिस्ट आहे तर ती बघितली पाहिजे. म्हणजे किती मार्कांना एखाद्या शाळेमध्ये, कॉलेजमध्ये, म्हणजे तुम्हाला ज्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्या कॉलेजमध्ये किती मार्काला कट ऑफ लिस्ट, म्हणजे किती मार्काला बाबा या ठिकाणी क्लोज झालेली आहे लिस्ट, म्हणजे किती मार्कापर्यंत, म्हणजे जास्तीत जास्त किती मार्कापर्यंत ती क्लोज झाले तुम्हाला तिथं दिसेल. कट ऑफ लिस्टमध्ये गेलात तर किती मार्कांना ॲडमिशन तिथं क्लोज झालेलं आहे दुसऱ्या राऊंडचं, तर ते त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल. ती कट ऑफ लिस्ट बघा आणि ती कट ऑफ लिस्ट बघितल्यानंतर तुमचे मार्क कंपेअर करा. जर त्या मार्कांमध्ये जर कमी मार्कांचा फरक असेल तर तिसऱ्या राऊंडला तुम्ही परत तुमच्या कॉलेजला तुम्ही रेफर केलं तरी चालू शकतं. परंतु खूप सारा फरक आहे 100-150 मार्काचा, तर मग थोडीशी गडबड होऊ शकते. मग अशा टायमाला आपण काय केलं पाहिजे, एकतर दोन पर्याय आहेत. मी पहिला पर्याय सुरुवातीला सांगतो. पहिला पर्याय असा आहे की इतर आणखी कुठले कॉलेजेस आहेत की ती जे तुमच्या जवळ आहे, त्यांची कट ऑफ लिस्ट कमी आहे आणि तुमच्या मार्कांच्या जवळपास आहे किंवा तिथं तुमचा नंबर लागू शकतो. म्हणजे आजूबाजूच्या इतर कॉलेजेसचे सुद्धा कट ऑफ मार्क तुम्ही बघितले पाहिजे. यासाठी तुम्ही त्या वेबसाईटवरती जाऊ शकता, तिथे कट ऑफ लिस्टचा एक ऑप्शन आहे. त्या कट ऑफ लिस्टच्या ऑप्शनवर क्लिक केलं की तुम्ही तुमचा जिल्हा टाकू शकता, तुमचा विभाग टाकू शकताय, मुंबई, नागपूर, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, पुणे असेल, नाशिक असेल, किंवा तुमचा कोकण असेल, जो काही विभाग असेल तो विभाग टाकायचा, त्याच्यानंतर जिल्हा टाकायचा आणि सर्च करायचं. तर तिथे तुमच्या जिल्ह्यामध्ये असणाऱ्या सगळ्या कॉलेजेसचे नाव येते, तुमच्या तालुक्यामध्ये नेमकी कुठली कॉलेजेस आहेत ती बघा आणि त्या प्रत्येक कॉलेजचा कट ऑफ लिस्टचा जो नंबर आहे तुमच्या तुम्ही दिलेल्या प्रवर्गामध्ये जो काही कट ऑफ लिस्टचा नंबर आहे तो बघा. तुम्ही दिलेल्या स्ट्रीममध्ये तुम्ही बाबा कुठल्या बाबा इंग्लिश कॉमर्स आहे, मराठी कॉमर्स आहे का सायन्स आहे, त्या स्ट्रीमसाठी स्पेशली कट ऑफ लिस्टचा नंबर काय आहे ते बघा तुम्ही. आणि त्याच्यानंतर मग त्या आधारावरती तुम्ही कॉलेजचं जे नाव आहे ते तुम्ही बदलू शकताय राऊंड 2 राऊंड 3मध्ये तुमचा जो कॉलेज जो तो फॉर्म 2 आहे ज्याच्यामध्ये तुम्ही पसंती क्रमांक टाकता कॉलेजची, तर त्याच्यामध्ये या कॉलेजेसची नावं जे आहे तुम्ही ॲड करा की जिथं कट ऑफ लिस्ट कमी आहे आणि तिथं तुम्हाला ॲडमिशन पटकन मिळू शकतो. हा एक मुद्दा आहे. दुसरा एक मुद्दा असा आहे की एकाच कॉलेजमध्ये काय असतं की वेगवेगळ्या स्ट्रीमसाठी कट ऑफ लिस्ट वेगळी असते. म्हणजे सायन्ससाठी कट ऑफ लिस्ट वेगळी आहे, आर्ट्ससाठी वेगळी आहे, कॉमर्ससाठी एक वेगळी असते. आणि त्याच्यामध्ये सुद्धा इंग्लिश आणि मराठी कॉमर्स, इंग्लिश आर्ट्स आणि मराठी आर्ट्स यांच्या प्रत्येकासाठी कट ऑफ लिस्ट एक वेगळी असते. आणि याच्यामध्ये आणखी एक सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे की एडेड आणि अनएडेड, म्हणजे कॉमर्सच आहे, इंग्लिश कॉमर्सच आहे, एडेड आणि अनएडेड, तर तिथे एडेडसाठी एक वेगळी कट ऑफ लिस्ट दिसते आपल्याला, अनएडेडसाठी वेगळी कट ऑफ लिस्ट आपल्याला तिथं दिसते. आता मी बघितलं तेव्हा लक्षात आलं. तर तुम्हाला त्याच कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं तुम्हाला हव्याच आहे, तर त्याच्यामध्ये समजा तुम्ही इंग्लिश कॉमर्स टाकलेलं आहे आणि इंग्लिश कॉमर्स टाकल्यानंतर एडेड लिस्टमध्ये जर तुम्ही बघितलं तर तिथे कट ऑफ लिस्ट तुम्हाला काय दिसते बघा. अनएडेडमध्ये ज्या काही जागा आहेत तिथे कट ऑफ लिस्ट बघा काय आहे. जर कधी कधी तुम्हाला एडेडमध्ये ॲडमिशन मध्ये तुम्ही फॉर्म भरला तिथं खूप मोठी कट ऑफ लिस्ट जास्त आहे. आणि जर तुमच्याकडं फी भरायची जर का तुमच्याकडं असेल तुमची कपॅसिटी तर तुम्ही अनएडेडमध्ये बघा किती फी आहे, तेवढी जर तुम्ही भरू शकाल तर अनएडेडमध्ये सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता जर तिथे कट ऑफ लिस्ट खूपच कमी असेल तर. ओके, पण शेवटी निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. तर ह्या दोन गोष्टी तुम्ही करा. पहिली गोष्ट काय करा की तुमच्या तालुक्यामध्ये इतर जे काही कॉलेजेस आहेत त्या सगळ्या कॉलेजेसची कट ऑफ लिस्ट बघा आणि त्या अनुषंगाने पसंती क्रमांक बदलण्याचा एक प्रयत्न करा. ओके, कारण तुम्ही समजा 2-3च पसंती क्रमांकाच्या कॉलेजेसची नाव टाकलेत आणि त्यांची कट ऑफ लिस्ट खूप हाय आहे आणि तुमचे मार्क खूप कमी आहे, मग तुम्हाला तिथं ॲडमिशन कसं मिळणार? दुसऱ्या राऊंडला पटकन नाही मिळणार आपल्याला. नंतर ओपन फॉर ऑल फेरी, मग त्याच्यामध्ये उगाच झंझट नको आपल्याला. त्याच्यामुळे तुम्ही तो प्रयत्न करा की आणखी काही कॉलेज जे आहेत ते एक्सप्लोअर करा आणि त्या कॉलेजेसमधल्या कट ऑफ लिस्ट चेक करा आणि त्या अनुषंगाने पुन्हा एकदा फॉर्म 2 जो आहे तो भरा. आता हा जो फॉर्म 2 आहे तो तुम्ही पुन्हा भरू शकताय. एकदा तुमचा हा राऊंड 2 झाला की त्याच्यानंतर राऊंड 3 साठी तुम्हाला फॉर्म 2 जो आहे तो भरता येईल. आणखी सुद्धा काही आपले विद्यार्थी असे आहेत की ज्यांचे प्रश्न आले की सर अजूनपर्यंत आम्ही रजिस्ट्रेशन केलेलं नाहीये, मग आता काय करायचं? तर मित्रांनो रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पण दुसऱ्या बाजूला चालू आहे. तुम्ही प्रत्येक फेरीसाठी रजिस्ट्रेशन करू शकता. ज्या विद्यार्थ्यांनी अजून रजिस्ट्रेशनच केलेलं नाहीये तर अशा विद्यार्थ्यांनी पटकन रजिस्ट्रेशन करून घ्या. रजिस्ट्रेशन करायची प्रक्रिया सुरू आहे. हे रजिस्ट्रेशन कसं करायचं, ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, या सगळ्या मुद्द्यांवरती आपण ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बनवलेले आहेत, तर त्या बघा आणि ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. तर एकंदरीत या सगळ्या गोष्टी होत्या.
तर तिसऱ्या फेरीसाठी आपल्याला तयार राहायचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, घाबरायचं अजिबात नाहीये, ॲडमिशन मिळेल. कारण काही मुलं विनाकारण स्ट्रेस घ्यायला लागलेले आहेत, माझं दुसऱ्या लिस्टला नाव नाही आलं, माझं काय होणार. तर अजिबात कुठल्याही प्रकारची काळजी करायची नाही, ॲडमिशन होईल. शांत डोक्याने पुन्हा एकदा आपला फॉर्म क्रमांक 2 आहे तो बघायचा आहे, थोडीशी मेहनत घ्यायची, कट ऑफ लिस्ट बघायचे. ती कट ऑफ लिस्ट तुम्हाला कशी बघता येईल, तर तुम्ही आपला जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला उजव्या बाजूला तुम्ही मोबाईल असेल तर डाव्या बाजूला 3 आडव्या रेषा असतात, त्यावर क्लिक केलं तर तिथं बरेच ऑप्शन आहेत. होम आहे, त्याचबरोबर कट ऑफ लिस्ट आहे, एनरोलमेंट लिस्ट आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. तर तिथं स्क्रोल करून कट ऑफ लिस्ट बघा आणि ती कट ऑफ लिस्ट जी आहे ती तिथं तुम्ही ज्या कॉलेजमध्ये फॉर्म भरलेला आहे त्या कॉलेजची कट ऑफ लिस्ट पण बघा आणि इतर सुद्धा कॉलेजेसची कट ऑफ लिस्ट बघा. आणि त्या अनुषंगाने एकदा ही फेरी क्रमांक 2 झाली की त्याच्यानंतर मग पुढच्या फेरीसाठी पुन्हा एकदा फॉर्म क्रमांक 2 तो जो आहे तो परत भरा आणि त्याच्यामध्ये नवीन इतर काही कॉलेजेस तुमच्या आजूबाजूच्या परिसरातले ते नवीन कॉलेजेस जे आहेत ते ॲड करायचा एक प्रयत्न करा. तर एकंदरीत अशा प्रकारे ही एक महत्त्वाची अपडेट द्यायची होती. तर नक्कीच तुम्हाला, आणि दुसरी गोष्ट, हा जो राऊंड 2 ज्या विद्यार्थ्यांचं नाव आलेलं आहे तर त्यांनी ॲडमिट फॉर ते ॲडमिशन घ्यायचं आहे पहिली गोष्ट ऑनलाईन, आणि त्यानंतर ज्या कॉलेजमध्ये तुम्ही ॲडमिशन घेणार आहात, घेतलेलं आहे ऑनलाईन पद्धतीने, त्या कॉलेजमध्ये प्रत्यक्षात जायचं आहे आणि जाऊन तिथं तुमचे जे काही ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत ते घेऊन जायचं आहे. जी काही तुमची फी असेल ती फी भरायची आहे आणि ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे. ओके, आता या ठिकाणी आजची ही जी चर्चा आहे मित्रांनो, तर ती आजची चर्चा आपण इथंच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत तुम्ही आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसतंच सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि आता 11वीच्या इतरही बऱ्याचशा व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती बघता येईल. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.